डोंबिवली महानगरपालिकेच्या विभिन्न प- प्रभाग कार्यालयात निवडणूकसाठी नामांकन भरण्याची आज शेवटची तारीख होती, म्हणून आज सर्व पक्षीय उमेदवारांनी नामांकन दाखल केले. महानगरपालिकेच्या क प्रभाग क्षेत्रात पॅनल क्रमांक सात, आठ आणि नऊ च्या उमेदवारांनी नामांकन दाखल केले. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रुपेश चंद्रकांत भोईर, काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, प्रदेश सरचिटणीस नवीन सिंग, कांचन कुलकर्णी आणि एजाज मौलवी, माधवी चौधरी, रमेश हनुमंते, वंदना गीत, इफ्तिकार खान, स्वप्नील रोकडे, हेमलता पवार, वरुण पाटील, उषा वाळंज, पंकज उपाध्याय, उर्मिला तांबे, सोनल पवार, प्रताप टुमकर, जतीन प्रजापती, सुनंदा व्यवहारे, श्याम गायकर, विजया पोटे, सुरेश ओसवाल समवेत अन्य इच्छुक उमेदवारांनी आज नामांकन दाखल केले. दोन हजार पंधरा नंतरची ही पहिली निवडणूक असून काही माजी नगरसेवकांनी स्वतःसाठी किंवा नातेवाईकासाठी तिकिटाची मागणी केली होती. यासोबत विभिन्न पक्षात झालेली युतीमुळे कार्यकर्ता नाराज होते. काही ठिकाणी स्वतःच्या पक्षाला रामराम करून कार्यकर्त्यांनी दुसऱ्या पक्षातून तिकीट मिळवली. या सर्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा फायदा होताना दिसत आहे. यासोबत संपलेला पक्ष म्हणून दिसणारी काँग्रेसला पण नवीन संजीवनी मिळाली आहे.